PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आणि हाईप हे बटन प्रेस करून मला नक्की नक्की सपोर्ट करा. चला तर वळूया आजच्या कथेच्या भागाकडे. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 9वा, लेखिका प्राची सुळे. हे आहो जाओ काय लावलंय तुम्ही दोघांनी? या संकटातून मार्ग काय काढायचा आहे त्याचा विचार करताय ना? दोघांना असं गोंधळलेलं पाहून देविका बोलली. हो, तेच करतोय आम्ही, तुम्ही काळजी करू नका, अबीर म्हणाला. एक मिनिट, आत्तापर्यंत तुम्हाला माहीत नव्हते मी कोण आहे, तेव्हा तर नॉर्मल बोलत होता आणि आता एकदम रिस्पेक्ट वगैरे. अशाने तुम्ही कॉन्सन्ट्रेट नाही करू शकणार. मी कोण आहे हे मला माहिती आहे, पण त्याचं बर्डन तुम्ही का घेताय? मला तुमची फ्रेंड समजा, त्यामुळे गोष्टी लवकर सुटतील. इथे मोठा छोटा असं कोणी नाही आहे, थोडीशी वैतागून देविका बोलली. तिचं बोलणं दोघांना समजलं. काय करायला हवं हे त्यांच्या लक्षात आले. सॉरी देविका, तू कोण आहेस हे समजल्यावर आम्हा दोघांना दडपण आले होते, रमेश बोलला. It's okay. आता काहीतरी विचार करणे गरजेचे आहे. मला माझ्या बाबांची खूप काळजी वाटते. मी सुखरूप आहे हा मेसेज त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर कसाही पोचायला हवा. देविका परत दुःखी झाली. आयडिया! एक शोध लागावा तसा रमेश ओरडला. त्याच्या आवाजाने दोघे दचकले. रमेश, काय आयडिया आहे आम्हाला सांग, अबीर अधीरपणे बोलला. बघा तुम्हाला पटतंय का, म्हणजे हे जमून आलं तर देविका मॅडम नुसत्या लपून नाही राहू शकत, तर राजरोसपणे रस्त्यावर फिरतील, कोणताही धोका नसणार, रमेश विचार करत बोलला. दादा, काय ते सांगता का? देविका म्हणाली. ओके, नीट ऐका. मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे, एक मेकअप आर्टिस्ट. मला देविकाचा थोडा मेकअप करावा लागणार, म्हणजे त्यांचा लुक एखाद्या मुलासारखा करायचा. काय बोलतोस रमेश तू, हे शक्य होईल का आणि हे जमेल का? त्याला मध्येच थांबवत अबीर शंकेने बोलला. तेच तर, अशक्यला शक्य करून दाखवायचे. थांबा जरा, असं म्हणून रमेश धावत त्याच्या रूममध्ये गेला. 3-4 मिनिटांनी बाहेर आला. हातात एक अल्बमसारखी मोठी चोपडी होती. त्याने ती तिथल्या टिपॉयवर ठेवली आणि दोघांकडे पाहिलं. हे काय? अबीर म्हणाला. दाखवतो, थांब. रमेशने तो अल्बम त्यांच्यासमोर उघडला. त्यामध्ये त्याने मेकअप केलेल्या क्लायंटचे फोटो होते. दोघे इथे बघा जरा, तो बोलला आणि त्यांनी अल्बमचं पहिलं पान उघडलं. एका अतिशय सुंदर मुलीचे फोटो होते. तिच्याकडे बघून नुसतं बघत राहावे असे वाटत होते. देविकाही त्याला अपवाद नव्हती. तुम्ही खूप छान मेकअप करता, देविका बोलली आणि रमेश हसायला लागला. फसलात ना, तो दोघांना बोलला. म्हणजे?
म्हणजे ही मुलगी नाहीये तर मुलगा आहे. त्याने पुढचे फोटो दाखवले. एका मुलीला मुलाचा मेकअप केला होता. रमेशने सांगूनही दोघांचा विश्वास बसत नव्हता की ती मुलगी आहे. मानलं तुला रम्या, नंबर 1 आर्टिस्ट आहेस तू. अभीर त्याची पाठ थोपटत बोलला. आता काही शंका नाहीये ना? मी देविका मॅडमचा असा लुक बनवेन की त्या स्वतःला ओळखूच शकणार नाहीत. रमेश खुश होत बोलला. तरी एक मोठा प्रॉब्लेम राहतोय. देविका रमेशच्या उत्साहावर पाणी ओतत बोलली. कसला? अभीरने विचारले. माझा लुक जरी चेंज झाला तरी मी जाऊ कुठे? मी माझ्या घरी जाऊ शकत नाही. गेले तर पारस नक्कीच मला मारण्याचा प्लॅन करणार. फक्त काही दिवस मला लपून राहायचे आहे. देविका दुःखी होत बोलली. तेही आहेच. अभीर विचार करत होता. अभीर, देविका जर मुलगा बनणार असेल तर तुझा फ्रेंड म्हणून तू त्या तुझ्या घरी राहतील काही दिवस. मग योग्य दिवशी तू त्यांना हजर कर. रमेशने उपाय सुचवला. वाह, अरे बोलणे किती सोपं आहे. बाबा हजार प्रश्न विचारतील मला. परत 2 दिवसांचा प्रश्न नाही आहे, 15, 16, 17 दिवस राहावे लागणार. माझ्या घरी आई, बहीण, अभिजित दादा, त्याची बायको, नोकर चाकर सारे असतील. कसं मॅनेज करू? कोणी ओळखले तर? मी सतत घरी राहू शकत नाही ना. अभीरने अडथळ्यांची मालिकाच उभी केली. मग चांगलंच आहे की. तुझा मित्र आहे सांग पंजाबहून आलेला, काही दिवस महाराष्ट्रात राहणार आहे. अर्थात तुझ्याकडेच, पण जेव्हा कामासाठी तू बाहेर जाशील तेव्हा त्याला बरोबर घेऊन जा. म्हणजे जास्त घरी राहण्याचा प्रश्नच येणार नाही. एकदा देविका मॅडमची मुदत संपली की त्या त्यांच्या बंगल्यात दत्त म्हणून हजर राहतील. रमेशने अभीरच्या सर्व प्रश्नांची उत्तरं चुटकीसरशी सोडवली. पण त्याला माहीत नव्हते बोलणं खरंच सोपं असतं. या सगळ्या प्रकाराने देविकाच्या डोळ्यात परत पाणी तरळले. आयडेंटिटी लपवून आणि आता सांगूनही परिस्थितीत काहीच फरक पडला नव्हता. तिने अचानक निर्णय केला. ती जागची उठून उभी राहिली. डोळे पुसले आणि दोघांकडे पाहिले. तुम्ही दोघेही जास्त ताण घेऊ नका. माझ्यामुळे आधी ह्यांना आणि आता तुम्हाला त्रास होतोय, जो मला मुळीच पसंत नाही. मी ठरवले आहे, मी निघते इथून, तेही आत्ता. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर प्लीज मला बाहेर रोडवर सोडा. काही दिवस काढण्यापुरते माझ्याकडे पैसे आहेत. मी बघेन काय करायचे ते. आणि नाही शक्य झाले तर सरळ घरी जाईन. लढेन पारस आणि काकाशी. देविका बोलून दरवाजापर्यंत गेली. शूज घातले. एकदा मागे वळून पाहिले. Thank you for everything, ती म्हणाली आणि वळली. तोच थांबा असा जोरात आवाज आला. ती जागची थांबली. तो आवाज अभीरचा होता. मनाला येईल ते बोलायचं आणि निघायचं. बरं जमतं तुम्हा मुलींना, अभीर खोचकपणे बोलला. देविकाने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. वाह, हे कोण बोलतंय? आधी स्वतःला विचारून बघावे, ती बोलली. दुसऱ्यांचेही काही प्रॉब्लेम्स असतात, तेही समजून घ्यावं लागतं. अभीर स्वतःचा हेका सोडायला तयार नव्हता.
म्हणूनच तर प्रॉब्लेम निघून जात आहे ना. कशाला कोणाला समजून घेत बसा. तशीही माणुसकी कुठे राहिली आहे? देविकाही जशास तसे उत्तर देत होती. म्हणजे हे बरं आहे. थांबा दोघेही थांबा. अबीरला मध्येच तोडत रमेश बोलला. तुम्ही असेच भांडणार आहात का की सोल्युशन पण शोधणार आहात? त्याने म्हटले. मी कुठे भांडतोय, मी कुठे भांडते? हे वाक्य दोघांच्या तोंडून एकदम आले आणि रमेशने डोक्याला हात लावला. बसा आता दोघे. माझ्याकडे उद्या सकाळी 8 वाजेपर्यंतच वेळ आहे. मग माझी फॅमिली आली की तुमचे 12 वाजतील. तेव्हा काय ते आत्ताच ठरवा. तो चक्क हात जोडत बोलला. रमेश दादा, मला तुमची आयडिया आवडली. काही दिवस मी गेटअप करून राहू शकते. पंजाबी लुक असेल तर बेटर होईल. डोक्यावर पगडी असेल तर केस झाकून जातील. कानातले, गळ्यातली चेन काढून ठेवेन. देविका बोलली. रमेशने अबीरकडे पाहिलं. मंजूर? त्याने विचारले. आता काय मदत करायची आहे तर ती कुठल्याही परिस्थितीत करावी लागणारच. मंजूर. अबीर दुसरीकडे बघत बोलला. ये हुई ना मर्दोवाली बात. ठीक आहे, आता जास्त वेळ घालवूया नको. मी आता देविका मॅडमचा गेटअप करतो आणि मेकअप करणार आहे. जमला तर उत्तमच आहे. असं म्हणून रमेश त्याच्या खोलीत गेला. अबीरने देविकाकडे पाहिलं. ती खाली जमिनीकडे एकटक बघत होती. अबीरला वाईट वाटले. एवढ्या श्रीमंत मुलीला हे दिवस बघावे लागतात. करेन मी तिला मदत, त्याचं मन ग्वाही देत होतं. देविकाने अचानक वर पाहिले ते अबीरकडेच. तिने असं बघितल्यावर त्याने सुद्धा नजर दुसरीकडे फिरवली. रमेश आला. हातात एक किंग साईज व्हॅनिटी बॉक्स घेऊनच तो देविकासमोर बसला. मला अर्धा तास द्या, तो म्हणाला. देविकाने मान डोलावली. रमेशने देविकाच्या चेहऱ्यावर पाण्याचा हलका स्प्रे मारला. चेहरा स्वच्छ केला, पुसून घेतला. मग त्याची खरी करामत चालू केली. मोजून 25 मिनिटं तो देविकाच्या चेहऱ्यावर रंगोटी करत होता. ते झाल्यावर तो उठला आणि देविकासमोर उभा राहिला. बाजूला ठेवलेलं रॉयल ब्लू रंगाचा पगडीचा कापड उचलला. त्याआधी त्याने तिचे केस व्यवस्थित वर घेऊन बांधले. मग त्यावर सराईतपणे पगडीचं कापड गुंडाळू लागला. त्याच्या मनासारखी पगडी बांधून झाल्यावर त्याने देविकाकडे पाहिलं व त्याच्याही नकळत तोंडून शीळ बाहेर पडली. स्वतःच्या कामावर तो बेहद खुश झाला. सावकाश तो तिच्यासमोरून बाजूला झाला. एवढा वेळ देविकासमोर उभा असल्यामुळे अबीरला तो काय करतोय ते समजत नव्हते आणि बघू मागाहून असा विचार करून तो त्याच्या मोबाईलवर गेम खेळत होता. मित्रा, बघ जरा. रमेशच्या या वाक्याने अबीरने मान वर केली आणि देविकाकडे पाहिलं.
आपल्यासमोर काही वेळापूर्वी देविका बसली होती, पण हा अचानक सरदारजी कुठून आला हा प्रश्न अबीरला न पडला असता तरच नवल नव्हते. फक्त देविकाचे कपडे तेच होते म्हणून ती देविका. रमेशने त्याचं काम इतकं बेमालूम केले होते की संशयाला जागाच नव्हती. कधी नव्हे ते अबीरही जाम खुश झाला आणि त्याने उत्स्फूर्त दाद दिली, जस्ट वाव. रमेशने त्याचं काम इतकं बेमालूम केले होते की संशयाला जागाच नव्हती. कधी नव्हे ते अबीरही जाम खुश झाला आणि त्याने उत्स्फूर्त दाद दिली, just wow. Ramya can't believe, समोर देविका आहे. भुवया थोड्या जाड, नाक, डोळ्यांचा खालचा भाग जरासा खोलगट, तर गालावरचा उंचवटा व्यवस्थित दिसत होता. पसरट हनुवटी, सारं काही रमेशने मेकअपने साधलं होतं. सर्वावर कडी म्हणजे तिच्या ओठावर लावलेली सरळ मिशी. देविका कमी वयाचा गोजीरवाणा मुलगा दिसत होती. रमेशने देविकासमोर आरसा धरला. तिने आरशात पाहिले. एका क्षणासाठी तीही विसरली की ती स्वतः आहे. रमेश दादा, जादू आहे तुमच्या हातात. मला स्वतःला ओळखता आलं नाही, ती बोलली. बरं, आता आभार प्रदर्शन राहू दे. एक तर झालं की देविका आता तुझ्या घरी येऊ शकते. राहिला कपड्यांचा प्रश्न, तो उद्या तुम्ही शॉपिंग करा. थोडं जाड मटेरियल घ्या, शर्ट आणि जॅकेटचं काम होऊन जाईल. अबीर, काळजी करू नकोस. देविकाने एवढी हिंमत केले, तूही दाखव ना थोडी. I hope देविकाला कोणी शोधलं आणि ओळखलं नाही पाहिजे. त्यांना त्यांचं सारं वैभव, अधिकार मिळू दे आणि दुष्टांना शासन होऊ दे. रमेश मनापासून बोलला. Thank you so much दादा, ती हसून बोलली. Thanks Ramesh, पण तरी एक अडचण दिसते मला, अबीर सावरत बोलला. आता काय? त्याने विचारले. अरे तू मेकअप केला आहेस आत्ता, पण रोज कोण करेल? आणि ती पगडी ती कोण बांधणार? अबीरचा मुद्दा बरोबर होता. मेकअपचं टेन्शन घेऊ नकोस, मुलींना तो बरोबर जमतो. मी जे किट वापरले ते देविकाला देतो, तिला समजावून सांगतो. राहिला प्रश्न पगडीचा, तर ती नको वापरायला, कॅपही चालेल, लुकमध्ये चेंज होणार नाही. रमेश प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत होता. ठीक आहे, आता जास्त डिस्कस नको. आम्ही पहाटे 6 वाजता निघतो. आता आराम करूया, नाहीतर मी आजारी पडेन. अभीर तिथे सोफ्यावर अंग टाकत बोलला. दोघांनी त्याला डिस्टर्ब केले नाही. देविका, माझ्या बहिणीची डाव्या बाजूची रूम आहे, तू वापर ती, कडी लावून घे. मी माझ्या रूममध्ये जातो. अभीरला आता उठवायला नको, खूप दमलाय तो. Good night, Ramesh बोलला व त्याच्या रूममध्ये निघून गेला. जाण्याआधी देविकाने अभीरकडे नजर वळवली. एकदम शांत गाढ झोपला होता. रात्र सुखाची गेली. सलग 5-5.5 तास झोप मिळाल्याने दोघेही फ्रेश झाले. सगळी तयारी करून आवरून दोघे तयार झाले. रमेशने मस्त आलं घालून कडक चहा केला. आल्याच्या सुगंधाने आणि कडक चहाने चित्तवृत्ती तरोताजा झाल्या. रमेशने देविकाला तिचा मेकअप करायला सांगितला. त्यात त्याने तिला मदत केली. तिने अगदी त्याच्यासारखा लुक बनवला. कॅप रमेशने स्वतःकडची दिली. सगळं आवरून दोघे तयार झाले. चला पुढे, मी दार बंद करून येतो, रमेश त्यांना म्हणाला.
एखाद्या युद्धाला निघाल्याप्रमाणे देविका आणि अबीरने एकमेकांना पाहिले व बाहेर येऊन उभे राहिले. रमेशने दार बंद केले. तिघे गाडीजवळ गेले. अबीर पुढे बसला, देविका मागे. रमेशने गाडी स्टार्ट केली. 20 मिनिटे ड्राईव्ह करून गाडी मेन रोडला आली, जिथून प्रायव्हेट बसेस सुटत होत्या. मुंबई, कोल्हापूर, नागपूर. बसचे ड्रायव्हर, हेल्पर आवाज देत होते. अबीर, देविका खाली उतरले. रमेश उतरला. त्याने अबीरला मिठी मारली. ऑल the best, जमवून घे. रमेश एवढंच बोलला. अबीरने मान डोलावली. देविकाबरोबर हात मिळवला. होईल सगळं नीट. काळजी घ्या आणि या भावाला कधीही मदतीसाठी हाक मारा, येईन मी. रमेश म्हणाला. रमेश दादा, तुमचे उपकार कधीच विसरणार नाही मी. सगळं नीट झाले तर तुम्हाला या बहिणीच्या घरी यावेच लागेल. देविका जड आवाजात बोलली. नक्की येणार. मला तर तुमचं नाव सावकार साहेब, भावी इंडस्ट्रियलिस्ट कधी अनाऊन्स करतील आणि तो क्षण बघायचा आहे. आणि असंच होणार, फक्त काही दिवसच. रमेश तिला विश्वास देत बोलला. चल निघतो आम्ही. अबीर बोलला. समोर कोल्हापूरला जाणारी बस होती. दोघे गेले. दोघांचं नाव सांगितले आणि नाव लिहून घेणारा चाट पडला. समोर AP ट्रान्सपोर्टचा मालक अबीर पाटील आहे. त्याने अबीरला पहिली सीट दिली. सोबत असलेल्या देविकारूपी मुलाला पाहिलं. साहेब तुमच्याबरोबर आहे का? हो. नाव सितारा सिंग. त्यावेळी जे आठवेल ते नाव अबीरने ठोकलं. बरं बरं, या सीट दाखवतो. त्याने पहिल्या दोन सीट त्यांना दिल्या. बस सुटायला किती वेळ आहे? सगळ्या सीट भरल्यात. ड्रायव्हर चहा प्यायला गेलाय. 10 मिनिटात सुटेल. तो अदबीने बोलला. रमेशने त्यांना पाण्याची बॉटल दिली होती. अबीरने पाणी प्याले व देविका समोर धरली. तीही पाणी प्याली. एक विचारू? ती बोलली. काय? एकदम सितारा सिंग नाव कसं सुचलं? तिचं कुतूहल शब्दात जाणवलं. सुचलं नाही, दिसलं. अबीर म्हणाला. म्हणजे? समोर चहाची टपरी होती. त्यावर सितारा असं लिहिलं होतं. बोललो. अबीर एकदम सहज बोलला. पण देविकाला हसू आवरले नाही. ती हसली. सांभाळून हं, नाहीतर मिशी निघायची. अबीर असे बोलला मात्र दोघांनाही हसू थांबवता आले नाही. भेटल्यापासून देविकाला हसताना अबीर प्रथमच बघत होता.
तर या खडूसला देविका हसताना प्रथम बघत होती. मघाचा माणूस येऊन ओरडला, बस आता सुटते, कोल्हापूर, असं म्हणून तो पुढे केबिनमध्ये जाऊन बसला. ड्रायव्हरने समोर ठेवलेल्या देवांच्या तसबिरींना नमस्कार केला व बस सुरू केली. जय महाकाल, अबीर हळू आवाजात बोलला. त्याचं पाहून देविकाही मनात बोलली. सकाळची थंडगार हवा खिडकीतून अंगावर येत होती. मन आणि तन दोन्ही ताजेतवानं झाले. घरी आबांना काय सांगायचे याचा विचार करत अबीर करत होता. पूर्ण एक दिवस संपला तरी देविकाचा काहीच पत्ता लागला नव्हता. इन्स्पेक्टर कालिदास भांबरे मिळालेल्या लोकेशनवर जाऊनसुद्धा देविका सापडली नव्हती. उलट तिच्याबरोबर दोन मुलं होती ही माहिती मिळाली होती. भांबरे सावकार बंगल्यात उभा होता. व्यंकटेश सावकार खूप रागावले होते. त्यांची थेट कमिशनरांशी उठबस आहे. त्यामुळे इन्स्पेक्टर भांबरे मुकाट्याने त्यांचं ऐकून घेत होता. एवढी पोलीस फोर्स कामाला लागूनसुद्धा काहीच काम झाले नाही. Railway station, bus depot, airport सगळीकडे तपासलं म्हणता, कुठूनही ती गेली नाहीये, मग गेली कुठे? हॉस्पिटलमध्येही चेक केलं म्हणता ना, मग गेली कुठे माझी मुलगी? व्यंकटेश सावकारांना हे बोलताना खूप कष्ट पडले. त्यांचं शरीर थरथरले व किंचित तोल गेला. ते पाहून पारस त्यांच्याकडे धावला. काका, तुम्ही बसा आणि मुळीच त्रास करून घेऊ नका. देविकाला काही झाले नाहीये, ती नक्कीच सुखरूप असेल. पारस खोटी सहानुभूती दाखवत बोलला. अरे कसा शांत राहू रे, एकुलती एक माझी मुलगी आता कुठे माझ्याजवळ आले आणि हे काय होऊन बसले थोड्याच दिवसात. पण व्यंकटेश बोलायचे थांबले. थोड्याच दिवसात काय काका? पारसने सावध होऊन विचारले. थोड्याच दिवसात तिचा वाढदिवस आहे ना पारस? व्यंकटेश सावकारांनी शिताफीने वाक्य बदलले. हो हो काका, बरोबर. पारस क्रूरपणे त्यांच्याकडे बघत बोलला. काका, तुला काय वाटलं मला माहीत नाही का तुझ्या मनात काय आहे ते? स्वतःशीच पारस बोलला. सावकार साहेब, आम्ही सगळीकडे शोधलं आहे आणि अजून देविका मॅडमचा शोध सुरूच राहणार. कदाचित त्यांना किडनॅप केलं असावं आणि किडनॅपरचा कधीही कॉल येऊ शकतो. एवढ्या हाय प्रोफाईल मुलीला किडनॅप केलं म्हटल्यावर ते लगेच फोन करणार नाहीत. सगळं परिस्थितीवर त्यांचंही लक्ष असणार. न्यूजपेपर, न्यूज चॅनल, बातम्या, सोशल मीडिया, कुठे काय खबर येते यावर त्यांचं लक्ष असणारच. आपण कुठेही बातमी लीक केली नाही आहे. उद्या नक्कीच काहीतरी ते हालचाल करतील. प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. देविका मॅडम सुखरूप घरी येतील. तुम्ही त्रास करून घेऊ नका प्लीज, आणि आराम करा. स्वतःच्या आयुष्यात भांबरेने पहिल्यांदाच एवढी वाक्य वापरली होती. व्यंकटेश सावकार थोडे शांत झाले. ते पाहून पारसने भोलाला खूण केली. त्यांचा विश्वासू नोकर भोला येऊन सावकारांना त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. भोलाने त्यांना बेडरूममध्ये पोहोचवून दार ओढून घेतले व आउटहाऊसमध्ये तो निघून गेला. भोला निघून गेला हे पाहिल्यावर कोणाचाही विचार न करता इन्स्पेक्टर भांबरेने तिथल्या गुबगुबीत सोफ्यावर बसकड मारली. त्याच्यासमोर विश्वंभर, कलावती आणि पारस हाताची घडी करून उभे होते व त्याच्याकडे एक टक बघत होते. भांबरेने ते पाहिलं. माझ्याकडे टक लावून पाहण्यापेक्षा काहीतरी विचार करा, तो बोलला.
आम्ही काय विचार करायचा? तुम्ही पोलीस आहात ना, तुम्ही शोधून काढा ना, कलावती फणकाऱ्यात बोलली. मॅडम, बाहेर लपलेला माणूस शोधू शकतो, पण घरातच लपून बसला असेल तर कसा सापडणार? भांबरे असा बोलला आणि तिघांचे चेहरे बघण्यालायक झाले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Thanks for watching आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हाईपला प्रेस.